पण तुम्ही एवढ्या महान पैलवानाच्या पोटाला जन्माला आलाय, खरं तुम्हाला याचा अभिमान आहे का हो?
अहो सांगण्यासारखी गोष्ट आहे का?
हा? हे कारण का माहितीये का सर, मिळवलं काय नाही त्यांनी, म्हणजे मला वाटतं त्यांना मिळालं काय नसेल, पण ह्यांनी त्यांनी हे त्यांनी फार मोठी गोष्ट मिळवल्यात बघा. त्या गोष्टी फार मिळवल्यात त्यांनी. आणि ही हे मिळवणं फार मोठी हे हे कोणाला पण शक्य नाही, कुठल्या पण माणसाला शक्य नाही ना साहेब. हा, जय हिंद जय भारत. आज अशा एका व्यक्तीकडे आलेलं आहे, ही त्यांची मिडल आहेत बघा, ही सगळी मिडल आहेत त्या माणसाची, आणि ती व्यक्ती आहे वीर अभिमन्यू पुरस्कार प्राप्त. यांचं नाव आहे शामराव साबळे. जो व्यक्ती तुरंबे नावाच्या गावात राहत होता आणि एकवीस वेळा परदेशात जाऊन आलेला व्यक्ती म्हणून पैलवान शामराव साबळे, ज्या व्यक्तीला इंदिरा गांधीने प्रेशर केलं होतं की तुला काय पाहिजे माग, तर मला काही नको म्हणणारा, मोठ्या मनानं मला काही नको म्हणणारा. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी विनंती केली की अरे शामू तुला काहीतरी माग, तर नाही म्हटला. त्याचबरोबर आमच्या इचलकरंजीचे खासदार बाळासाहेब माने त्यांचे जवळचे मित्र, ते म्हणले अरे शामू काहीतरी माग, तर मला काही नको म्हणला, माझ्या घरात कामगार आहेत, मला काही नको म्हटलं आणि काही घेतलं नाही. असा पैलवान जी एकवीस वेळा परदेशात गेला आणि भारताचं नाव इतिहासात सगळ्यात मोठं करण्याचं काम केलं. आणि अनेक गोष्ट सांगायची आहे मला सर्व लोकांना, या तुरंब्याचा पैलवान पण पतियाळामध्ये जाऊन एका स्टेडियमला शामू साबळे म्हणून नाव दिलेलं आहे. म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन पैलवान आहे. वजन फक्त बावन्नच किलो, पण बावन्न किलो वजनी गटामध्ये कुस्त्या खेळून भारतातच नव्हे तर जगामध्ये आपल्या नावाचा डंका वाजवणारा पैलवान कोण असेल तर शामराव साबळे. त्यांच्या घरी मी आलोय. सर्वसाधारण कुटुंब आहे, सर्वसाधारण त्यांचा परिवार आहे. एकवीस वेळा परदेशात जाऊन आलेला माणूस कुठल्या घरामध्ये राहायला पाहिजे, फाईव्ह स्टार मध्ये राहायला पाहिजे, पण सर्वसाधारण कुटुंबामध्ये राहतात त्यांचा परिवार. मी त्यांच्या घरी आलोय. तर आता त्यांचा मुलगा आहे, इथे लिहिलेला आहे, वीर अभिमन्यू पुरस्कार प्राप्त. हा पुरस्कार मिळाल्यानंतरच तुमचा जन्म झालाय, बरोबर?
बारशे.
आणि त्यानंतर यांचं नाव अभिमन्यू ठेवलेलं आहे. मग वीर अभिमन्यू पुरस्कार मिळाला आणि वीर अभिमन्यू त्यांना जन्माला आला, तर ते आता आमच्या जवळ आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडासा कुस्ती इतिहास जाणून घ्यायचा आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुमच्या वडिलांचा इतिहास तर फार मोठा आहे. मी कुठेही गेलो तर शामराव साबळे नाव विचारलं तर ते फार गर्वाने सांगतात की शामराव साबळे म्हणजे चांगला पैलवान होता, बरोबर? तर थोडस तुमचा परिचय सांगा, तुमचं नाव काय सांगा. काय अभिमन्यू.
माझं नाव अभिमन्यू आहे.
मग तुमच्या नावासाठी तुम, तुम त्यांना पुरस्कार मिळाला म्हणून तुमचं नाव लिहिलं, हे केलं का हो?
हा, माझ्या बारशाच्या टायमाला मिळाला तो.
पुरस्कार मिळाला होता बारशाच्या वेळी.
मिळाला बारशाच्या.
मग तुमचं वय किती आता?
माझा आता आहे अठ्ठेचाळीस.
म्हणजे जवळजवळ सत्तेचाळीस वर्षापूर्वी यांना पुरस्कार मिळाला होता.
होय होय, उत्तर प्रदेश सरकारचा उत्तर सर्वोच्च पुरस्कार आहे हा.
उत्तर प्रदेश सरकारने दिलाय
हा, उत्तर प्रदेश सरकारचा सर्वोच्च पुरस्कार आहे.
तुमच्या वडिलांना?
हा, आपला महाराष्ट्र सरकारचा अर्जुन पुरस्कार सर्वोच्च आहे.
हा,
हा उत्तर प्रदेशच्या सरकारचा सर्वोच्च पुरस्कार आहे.
वीर अभिमन्यू.
हा
आणि तो उत्तर प्रदेश सरकारने दिला.
हा काय कल्पना एवढी काय
त्यावेळचे मुख्यमंत्री कोण होते? नाही माहित नाही. बर, मग तुम्हाला मला हा प्रश्न विचारायचा सर, तुमच्या वडिलांनी किती देशात गेले तो? म्हणजे जवळजवळ किती?
मा- मला फक्त ऐकीव बातमी म्हणजे मेडल बघणे किंवा सर्टिफिकेट पाहण्याच्यावरती मँचेस्टर, बँकॉक, पटाया, इराण, तेहरान
हा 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 हा
आणि
त्या टायमाला भाऊ.
हा एवढे तरी फक्त माहिती आहे शंभर टक्के.
म्हणजे एकवीस वेळा बाहेर देश परदेशात
हो हो भरपूर भरपूर. राष्ट्रकुलला पण रौप्य पदक मिळालेलं आहे.
राष्ट्रकुल स्पर्धेत, म्हणजे जसं राम सारंगाने
हा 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 राष्ट्रकुल सुवर्ण रौप्य पदक आहे. राष्ट्रकुलला सुवर्ण पदक मिळालं होतं. वजन वाढल्यामुळे त्यांना बाहेर काढलं. पहिलं भारताला सुवर्ण पदक त्यावेळी मिळालं होतं राष्ट्रकुलला, पण वजन वाढलं फायनलमध्ये, फायनल मारलेली हे आणि ती फार मोठी हे आहे, स्टोरी आहे मोठी.
राष्ट्रकुलमध्ये, राष्ट्रकुलला म्हणजे राम सारंगांच्या अगोदर सुद्धा राष्ट्रकुलला पदक मिळवलेलं त्यांनी.
हा त्यांच्याही आधीच, खूप वर्ष आधी.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग ही एवढे प्रकाश होतात का नाही आले हो ही लोक?
प्राक्तन म्हणायचं त्यांचं, नशिबाचं नशीब म्हणायचं त्यांचं. प्रकाश होतात म्हणजे अनपढ असल्या कारणाने त्यांनी केव्हा स्वतःचा स्वार्थाचा कधी काही मागितलाच नाही, कोणाकडेच नाही काय मागितलं, काहीच नाही, कधीच कोणाकडे काही घेतलं पण नाही. इवन एक मी बोलण्यापेक्षा तुम्ही गावातील वडीलधाऱ्या जे आमचे आजा पंजोबा त्या वयाची माणसं काही असतील त्यांना विचारावा, कुस्ती मारल्यानंतर बक्षीस घ्यायला माझे वडील जात नव्हते. त्यांच्या मागे जे चेले चपाटे असायचे ती बक्षीस घ्यायचे,
हा, ते जायत नव्हते
ते बक्षीस घ्यायला सुद्धा जात नव्हते.
एवढं हे स्वाभिमानी.
हा
इंदिरा गांधीचा काय किस्सा हो? इंदिरा गांधीचा किस्सा झाला. हा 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 काय झालं?
इंदिरा गांधी त्यांना बोलते बोलली होती की काय हवं ते मागा, तुम्ही भारताची शान आहात, बाहेर भारतीयामध्ये तुम्ही भरपूर कुस्त्या वगैरे केलेल्या आहेत आणि हे करा, काय हवं ते तुम्हाला देतो आम्ही, सरकारतर्फे आम्ही तुम्हाला पूर्ण पूर्ण मदत करतो.
हा हा मदत करतो. बर, मग काय?
वडील म्हटले स्वाभिमानी असल्या कारण नको म्हटले आम्हाला काहीच नको,
हा, मग परत त्यांच्या गाडीतनं काय जाण्याचा योग आला ना मुंबईला?
माझा आहे सुखी आहे. हो
काय झालं मग मुंबईला? काय झालं म्हणजे
नको म्हणले मला काय, ते तिथे त्या फोर्स करत होते की ह्या होय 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 नको म्हणले मला काय.
म्हणजे मुंबईला घेऊन गेलते ना इंदिरा गांधी, मग तिथे नको म्हणलेच. मग परत यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर किस्सा काय झाला?
त्यांना पण फोर्स त्यांना सांगितलं, मला सांगाय कमी पण मी कसं लाज वाटत असेल किंवा काहीतरी अकवर्ड वाटत असेल त्यांना, तुम्ही त्यांना फोर्स करा, काय हवं ते घ्या आणि हे करा.
हा, बोलायला. हा, सांगा की काय पाहिजे माग मला. हा,
त्यांनी पण नको म्हणून सांगितलं त्यांना पण.
आणि बाळासाहेब देसाई आपले बाळ
बाळासाहेब माने साहेब आहेत ते आता आमच्या वडिलांची मी कसं घनिष्ठ मैत्री होती
मैत्री. बर
ते ह्याच्यामधूनच ते क्रीडामंत्री होते त्यावेळी बाळासाहेब माने.
बर, हा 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 बर, मग मैत्री मित्र होता.
फार मित्र जवळचे क्लोज, मी कसं त्या काळातली होती त्यांची मैत्री, फोटो वगैरे आहेत त्यांची चांगले आहेत.
पण हे पैलवानांचा फोटो आत्ताच असल्याच वाटतोय हो, हे जुना फोटो वाटतच नाही, आता पैलवान असल्याच वाटतोय, तरुण म्हणजे आताच्या पिढीचा फोटो असं वाटतंय.
हम्म एवढीच तब्येत, एवढीच असेच सेम.
तब्येत एकदम बारीक अशीच पाहिजे, बावन्न किलो वजन गटात.
होय
आणि म्हणजे परदेशात जाऊन राष्ट्रकुलला पदक म्हणजे लय मोठी कमाई आहे की हो सर.
होय होय. शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे.
वडिलांना शिवछत्रपती पुरस्कार आहे,
आहे की
क्या बात आहे. मग तुमच्या आईला मानधन मिळतं?
नाही मिळत,
शिवछत्रपती पुरस्कार असून का मिळत नाही?
नाही मिळत नाही, काहीच नाही. आणि आम्ही ते पण प्रयत्न पण केला नाही. आम्ही आता खाऊन पिऊन आपलं राबून खायचं नाही.
अहो महाराष्ट्र गव्हर्नमेंट, भारत सरकारला माझी विनंती आहे, शिवछत्रपती पुरस्कार आहे, एकवीस वेळा फॉरेनला गेलेला आहे पैलवान, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आहे.
आहे की
आणि कोणता पुरस्कार एखादा?
मला हे अभिमन्यू शिवछत्रपती पुरस्कार आहेत आणि असं हे हा हे शिवछत्रपती पुरस्कार आहे.
वीर अभिमन्यू पुरस्कार उत्तर प्रदेश सरकारचा, आणि हा शिवछत्रपती पुरस्कार फार मोठी अचिव्हमेंट या तुरंबे गावामध्ये आहे. हे गावाचं नाव फार मोठं आहे म्हणायचं तुमच्या ह्या तुमच्या वडिलांनी केलेलं आहे. हे गावातील लोकांनी सुद्धा जाणलं पाहिजे आणि भारतातील सर्व लोकांनी जाणलं पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहे, त्यांची फॅमिली नॉर्मल कुटुंब म्हणजे सर्वसाधारण परिवार जगतो आहे. आई त्यांच्या पत्नीला तरी मानधन असायला पाहिजे, पेन्शन असायला पाहिजे काही प्रमाणामध्ये, याचा विचार महाराष्ट्र गव्हर्नमेंटने करायला पाहिजे. एवढी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती आहे, ही गरज आहे. मी एवढं पुरस्कार प्राप्त आहे, तुमच्या वडिलांचा स्वाभिमान, तुम्हाला त्यांच्या अंडरमध्ये राहताना तुम्हाला त्यांच्याकडून काय आठव, तुम्हाला काय मिळालं साहेब त्यांच्याकडून, तुम्हाला असं काय जाणवलं ते असताना वगैरे, स्वाभिमान वगैरे?
नाही, हा स्वाभिमानच फक्त, कारण का त्यावेळी लहान असल्या कारणाने एवढं काय अशी हे नसल्या
मग तुम्हाला कुस्तीवर खेळायला योग आला का त्यांच्यावर? त्यांनी नेलं का त्यांनी?
नाही. बघायला जात होतो की आम्ही, बघायला जात होतो की
ते पप्पांच्या कुस्त्या बघायला जातं? पण तुमच्या पप्पांच्या कुस्तीचा किस्सा असा आहे की तुमचा भाऊ आणि तुमच्या वडिलांची कुस्ती एकोणीशे अठ्ठ्याहत्तरला आप्पा महाराष्ट्र केसरी झाला, त्या मैदानाला ह्यांची कुस्ती होती महाराष्ट्र चॅम्पियनसाठी, बरोबर ना? आणि तुमच्या भावाची पण कुस्ती होती, भावाची मॅटवर नव्हती आणि तुमच्या वडिलांची मातीमधनं होती. म्हणजे बाप लेक दोघं पण एका मैदानात दोघांनी कुस्त्या मारल्या एका टायमाला.
दोघांनी कुस्त्या मारल्या.
काय असेल आपलं, मला एवढी काय त्यातली माहिती नाही.
मग त्यावेळी माहित होतं, त्यावेळी तुम्ही लहान असशील.
खूप लहान, माझा सेव्हन्टी सेव्हनचा जन्म द्या.
हा, मग तुम्ही एक वर्षाच होता त्यावेळी,
हां,
ऑलिम्पिक ऑलिम्पिकला आंधळकर पैलवान, मारुती माने, भंडारा आणि साबळे पैलवान या ऑलिम्पिकला गेले.
बरोबर आहे. म्हणजे एकोणीसशे चौसष्टच्या टोकियो ऑलिम्पिक मध्ये सुद्धा यांना जाण्याचा योग झाला.
ह्यांचं नाव होतं, फक्त शिक्षण नसल्या कारणाने यांना पाठवलं नाही.
मग विचार करण्याची गोष्ट आहे. आणि यांचा परिवार सर्वसाधारण आहे, पत्नीला पेन्शन चालू व्हायला पाहिजे, पत्नी सुद्धा खॉटवर पडून आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं अशा लोकांची दखल घ्यायला पाहिजे की यांचं कार्य फार मान आहे, कोण बघत नाही. ज्यावेळी म्हणजे मला माफ करा की एक म्हण पहिले आहे की उगवत्या सूर्याला सलाम आणि मावळत्या सूर्याला कोण बघत नाही, पण ह्या माणसांचं कार्य एवढं अमर अमर आहे की ते यांच्या मृत्यूच्या पश्चात सुद्धा हे जिवंत आहेत. आता पटियालामध्ये सुद्धा एका स्टेडियमला त्यांचं नाव आहे ना,
नाही. हो आहे की शामराव साबळे इन्स्टिट्यूशन आत्ता सुद्धा आहे.
आता आहे पटियालामध्ये.
आहे की आहे आहे आहे.
म्हणजे भारतात
म्हणजे आता म्हणजे मी झालो गेलो नाही, पण आमच्या गावातले मिलिटरीवर मी कोणते असतात मुलं वगैरे जातात ती स्व सांगत येतात, नाव तिथं आहे शामराव साबळे व्यायामशाळा म्हणून आहे.
तुमच्या वडिलांचं नाव तिथं आहे म्हणून <laughs> आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. पण तुम्ही एवढ्या महान पैलवानाच्या पोटाला जन्माला आलाय, खरं तुम्हाला याचा अभिमान आहे का हो?
अहो सांगण्यासारखी गोष्ट आहे का?
हा? हे कारण का माहितीये का सर, मिळवलं काय नाही त्यांनी, म्हणजे मला वाटतं त्यांना मिळालं काय नसेल, पण ह्यांनी त्यांनी हे त्यांनी फार मोठी गोष्ट मिळवल्यात बघा. त्या गोष्टी फार मिळवल्यात त्यांनी. आणि ही हे मिळवणं फार मोठी हे हे कोणाला पण शक्य नाही, कुठल्या पण माणसाला शक्य नाही ना साहेब. हा,
पंधरा वर्षात विमान पासपोर्ट पंधरा वर्ष कुठे
मग तुम्हाला ह्यांना विमानाचं पा पंधरा वर्ष फुकट फिरायला हे होती,
होय, पासपोर्ट होता ऑल ओव्हर वर्ल्ड.
पासपोर्ट फुकट, वर्ल्डला कुठेही फिरायचं फुकट.
होय,
म्हणजे भारत सरकारने या व्यक्तीला पंधरा वर्ष फुकट विमानानं जगामध्ये कुठेही फिरायला पास मिळाला होता.
तेव्हा मला मुलं नव्हती मुलं.
अरे बापरे, किती महान व्यक्ती आहे बघा. आणि त्यांचा परिवार हा सर्वसाधारण जीवन जगतो आहे. त्यांची काही गव्हर्नमेंटकडे मागणी पण नाही, पण गव्हर्नमेंटचं आमचं कर्तव्य आहे की ह्यांना थोडंसं मदत करायला पाहिजे. त्यांचा एखादा आठवणीचा किस्सा काय आहे का हो, असं की कुठल्या एखाद्या गोष्ट असं मैदानात झालेली वगैरे काय? आग्नेय निगुरसन कुस्ती झाली का
हा हो, सिक्स्टी सेवन.
एकोणीसशे सदुसष्ट ला?
हा, सदुसष्ट आमच्या गावामध्ये झाली होती.
कुणाचं झाली? जिजू निगुरो.
जे जे नवरत्न
जिजू मग काय झालं, जिजू निगुरो मारलं?
त्यांनी ओपन चॅलेंज केलं होतं. त्या काळामध्ये भागामध्ये मैदान फक्त आमचं गाव एक असायचं, परत दारवाड अशी मोजकीच ठिकाणी मैदान असायची.
हम्म. हा, बर.
ते आमच्या वडिलांच्यामुळे वगैरे असे आमच्या गावातले एक आणि पिराज साहेब, पिराज शे शेडगे म्हणून असतात, चांगले पैलवान होते त्या काळात खेळत होते, ते बी इंटर इंटरनॅशनल चॅम्पियन होते.
हा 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 हा
त्यांच्यामुळे जरा हे आमच्या गावात मैदान त्यावेळी भरपूर मोठे असायचे आणि खूप खूप मोठी लांब लांब पैलवान यायचे.
मग बर, मग जिजू निगुरो झाली का?
जिजूने करून इथे येऊन चॅलेंज केलं होतं गावालाच, काय या भागातल्या पैलवानांना कोण माझ्या संगे खेळा, कोण ताकद असेल तर माझ्या संगे खेळा म्हणून.
हा हा
कोणच उभारत नव्हते. ते above one twenty five kilo होते.
हा एकशे पंचवीस किलो.
हां, वडिलांचं बावन्न त्रेपन्न किलो.
हा हा
वडिलांचे त्याच्या कमरेजवळ लागत होते, त्याची उंची एवढी होती.
हा बर.
मग कोणच तयार हो उभारत नव्हते. मग वडील काय म्हणले, मी उभा खेळतो.
हम्म
मग सगळे म्हणले कशाला मोडून ठेवेल, काहीतरी मारून टाकेल असं.
हम्म.
वडील काय म्हणले, काय काय करून करून काय करणार आहे, पाडणार तर फक्त आहे, पण निदान एक हे असे इज्जत काढून घ्यायला नको म्हणला, माझ्या माझ्या मनाला पटत नाही ते, मी खेळतो हां म्हणून मी खेळतो म्हणले.
हा हा गावाची इज्जत झाली. हा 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 हा
आणि ते वडिलांचा डाव एक कलाजंग आहे, शामराव साबळे कलाजंग म्हणून फेमसच आहेत, कोणाला जमला नाही, त्यांच्यासोबतच तो गेला डाव.
हा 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 हा
त्याने फक्त खांद्यावर हात टाकला सलामी दिल्यानंतर.
हा
त्यानंतर काय झालं, देव त्याला देखील माहिती नाही की की तो ते जास्तीत दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या सेकंदाला तो जमीन दोस्त झाला.
हा एकशे चित्त झाला म्हणजे बावन्न किलो वजन करणाऱ्या माणसानं, वजनाच्या माणसानं एकशे पंचवीस किलोच्या पैलवाना पाडलं कलाचन मारून, आणि आग्नेय गुरु म्हणजे जिजूने गुरुला पाडला.
चित चित खांद्यावर. होय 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 कलाजंग. त्याला ते हा त्याला देखील माहिती नाही कसा पडलो ते.
काय हवा झाली असेल?
फार मोठी आवाज. आणि त्याच वेळी आम्हाला ते गाववाल्यांनी बक्षीस दिलं होतं, गावची शान राखली म्हणून.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. फार मोठी गोष्ट आहे साहेब.
हे त्या काळातल्या जुन्या लोकांनी दिलं दिलं होतं, शेत शेत दिलं होतं.
शेत वगैरे, हा बरोबर. म्हणजे ही एक आपल्या तुमच्या तुळंब्याचं नाव मोठं करण्याचं महान कार्य केलं. अशा भरपूर कुस्त्या मोठ्या मोठ्या पैलवानांसंग झाल्या.
केलं की आहे खूप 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 खूप
एखाद्या आठवणीला तुझे वडील कधी असतात बाबा माझी ह्याच्या संग कुस्ती झाली असं काही सांगितलं का तुम्हाला? आप्पा का तुम्हाला काय?
सगळ्यांचे सगळ्यांचे सगळे झाले. आणि तुम्हाला पटणार नाही किंवा ऐकणाऱ्यांना पटणार नाही, ती त्यांनी मान्य करणार नाहीत ती. पण वडिलांची कायम सांगत असायचे, दादू चौले संघ खेळायचे, दादू चौलेला किती वेळा तरी पाडले म्हणायचे,
हं कुणा संग झाली दादू चौलेला.
भरपूर वेळा पाडले म्हणजे अनलिमिटेड वेळा, त्यांच्या गावातच जाऊन पाडले कित्येक वेळा तरी.
बर, आणि कुणाला? दादू चौले ना?
हा असे बाकी मग असं एक फ्रँकली एक तालमीमध्ये खेळतात.
बर, आणि आप्पा का तुम्हाला सुद्धा कुस्ती शिकवायचे?
होय होय होय
आप्पा का तुम्हाला कुस्ती शिकवली ती?
ऐकू मग माझ्या वयाचे म्हणत
आणि बिराजदार संघ झाली का हो कुस्ती?
ते आबांचे मित्र होते, मला एवढी काय मला माहिती नाही त्यातली.
बरोबर. म्हणजे तुमचे आबा जे होते ते इंटरनॅशनल पैलवान, मग त्यांना गव्हर्नमेंटनं काय मानधन दिलं का ते असताना तरी?
नाही नाही काहीच नाही. शिवछत्रपती पुरस्कार मिळाला त्यांना आणि सरकारने त्यांना सांगितलं की आता नवीन मुलं तयार होऊ द्यात, तुम्ही कुस्ती बंद करा आता ह्याच्यावर.
हा हा म्हणजे किती वर्ष वय होतं यांचं तरी?
मला हा नाही पन्नास नाही एवढे एक्सपायर झाले त्यावेळी बावन्न त्रेपन्न होते, त्रेपन्न चोपन्न असेल.
पन्नास? बर, म्हणजे महाराष्ट्र सरकार सांगितले कुस्ती बंद करा,
कुस्ती कारण का दुसरी मुलं कोण वरती येतच नाहीत, सोडतच नव्हतं कोण.
त्या वजन गटाची सोडतच नव्हते त्याला.
हो मग काय केलं वडिलांनी, ते एक्स्ट्रा आपल्यापेक्षा ऐंशी नव्वद किलोचेच पहिलवान संघ कुस्ती खेळायची कायम.
बर, आणि महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळा आहेत? अनलिमिटेड
ते काय सांगू शकत नाही, कारण का त्या माझ्या ऐकीव बातमीमध्ये वीस बावीस पंचवीस वर्ष तरी त्यांच्या ह्याच्यामध्ये कोण खेळतच नव्हतं त्यांच्यासोबत,
कुणाला गटात त्यांच्यासोबत?
पंचवीस वर्ष
कोणच वीस जास्तच वर्ष एवढे वर्ष त्यामध्ये कोणच खेळत नव्हतं त्यांच्यासोबत. मग काय केलं, माझ्या संग खेळत नाहीत म्हणून ती मोठ्या गटातली संपूर्ण घ्यायची.
एवढा?
आता दादू चौले आता होते ते, त्यांचं वजन तरी नाईन्टी फाय हंड्रेडच्या आसपासच असायचे ते, त्यांना देखील कित्येक वेळा.
हो, हा, त्यांना सुद्धा मारलं. क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे तुरंबे गावामध्ये शामराव साबळे वर्ल्ड चॅम्पियन पैलवान, महाराज चॅम्पियनला लिमिट नाही, एवढ्या वेळा महाराज चॅम्पियन आहे, ऑल इंडिया चॅम्पियन असणारा पैलवान, आणि त्या पैलवानाचं नाव आहे शामराव साबळे. मी जुन्या पैलवानांच्या तोंडून ऐकतो की शामू साबळे एक चांगला पैलवान होता, आणि त्या पैलवानाच्या घरी येणं आणि त्यांची ही मेडल बघितल्यावर मला ऊर्जा मिळायला लागले की असला पैलवान एका सर्वसाधारण गावात जन्माला येतो म्हणजे किती मोठी भाग्य आहे या गावाचं सर, फार मोठं भाग्य आहे साहेब. म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात, मागच्या जन्मात पुण्य केलंय की तुम्ही यांच्या पोटाला जन्माला आलाय. मी तुम्हाला आज केली पण तेच सांगतो, खरंच तुम्ही नशीबवान आहे की तुम्ही यांच्या पोटाला जन्माला आलाय.
आम्ही नशीबवान आहे.
बेशक गव्हर्नमेंटनं काही दिलं जर नसेल तर ते आत्मा त्यांचा नक्कीच फार मोठं काम केलेलं आहे याचा त्यांना स्वाभिमान असेल. आणि मी भारत सरकारला एवढी विनंती करतो की आपण हा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त पैलवान आहे. जे शामराव साबळे हे पूर्वीचे पैलवान आहेत आणि ह्या पैलवानानं भारताला पदकं मिळवून देण्याचं कार्य केलंय. एकवीस वेळा ऑल इंटरनॅशनलला जाऊन आलेला पैलवान आहे, ऑल इंडिया चॅम्पियन आहे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आहे. अशा पैलवानाचा यथोचित गौरव जर करायचा असेल, त्याच्या पत्नीला तरी एक मानधन स्वरूपात काहीतरी चालू करावं आणि महाराष्ट्र सरकारनं त्यांचा आदरातिथ्य करावं, एवढीच मी त्यांना विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. साहेब नमस्कार. नमस्कार.